नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. घेतलेला आहे मी राजमा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता याला मी कुकरमध्ये शिजण्यासाठी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तर याच्यामध्ये मी एक बदाम फूल टाकलेलं आहे आणि दालचिनीचा तुकडा, एक वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि 4 कुकरला शिट्ट्या केलेल्या आहेत. तर बघा कसा मऊसूत शिजलेला आहे. आता हा दालचिनीचा तुकडा आणि मसाला वेलची जी टाकलेली आहे ती मी बाहेर काढून टाकणार आहे, कारण तोंडात नको जायला. इकडे ठेवलेली आहे कढई, कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल चांगलं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये हिंग घातलेलं आहे. हिंगाची फोडणी करून त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घातलेला आहे. कांदा आपल्याला छानसा परतायचा आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक मोठा टमाटर घालायचा आहे, तो सुद्धा बारीक कापून घालायचा आहे. कांदा आणि टमाटर जो आहे तो छानसा असा परतून घ्यायचा आहे. टमाटर एकदम मऊ झाला पाहिजे. कांदा टमाटर दोन्हीसुद्धा मऊ झालं पाहिजे. छानसं आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि आता मी इकडे काय करणार आहे, वाटण वापरणार आहे. तर कांदा टमाटर हे तर मी इकडे भाजण्यासाठी घातलेलंच आहे. त्याच्यामध्ये घालते मी गरम मसाला, एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि गरम मसाला शिवाय हळद घातलेली आहे अर्धा चमचा. आता हे दोन्ही आपल्याला काय करायचं आहे, चांगलं कांदा टमाटरमध्ये मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. तर दुसरीकडे मी एक वाटण करून घेतलेलं आहे. सुकं खोबरं, ओलं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर असं मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि बघा कांदा टमाटर जे आपलं आहे गरम मसाला घातलेलं छानसं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता इकडे 2 ते 3 चमचे हे वाटण घालणार आहे. वाटण घातल्यानंतर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. राजमा ह्या वाटणावरती खूप सुंदर लागतो, अप्रतिम लागतो. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून पहा. आणि जे आपण वाटण घातलेलं आहे ते सुद्धा बघा कांदा टमाटरमध्ये छानसं परतून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. मी इकडे घालते कोल्हापुरी झणझणीत लाल तिखट, अर्धा चमचा घातलेला आहे. ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि आता जो शिजलेला राजमा आहे, ज्याला आपण 4 शिट्ट्या केल्या होत्या, तर तो राजमा आपल्याला काय करायचा आहे, आता याच्यामध्ये ओतायचा आहे. तर बघा राजमासुद्धा अजिबात फुटलेला नाही आहे, पण खूप छान असा मऊसूत शिजलेला आहे. आता आपण काय करूया, चवीनुसार आपल्याला याच्यावरती मीठ घालायचं आहे.
आणि आता आपल्याला छानसं परतून घ्यायचं आहे. आता ज्याच्यावरती आपण काय केलं होतं, वाटण केलं होतं, त्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी, वाटणाचं भांडं धुवून घ्यायचं आहे. पहिलं आपण हे चांगलं परतून घेऊया आणि मग आपल्याला काय करायचं आहे, वाटणाचं जे भांडं आहे ते आपल्याला धुवून याच्यामध्ये तो मसाल्याचं पाणी आपल्याला घालायचं आहे. थोडंसं घालायचं आहे शिजण्यासाठी, मसाला शिजण्यासाठी. तर हा राजमा जो आहे तो अप्रतिम होतो. तर इकडे मी घातलेला आहे, ज्या भांड्यामध्ये मसाला बनवलेला आहे त्या भांड्यामधूनच मसाल्याचं भांडं धुवून पाणी घातलेलं आहे आणि 10 मिनटं बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे. तर बघा किती छानशी वरती तरी आलेली आहे आणि राजमा आपला बघा तयार झालेला आहे. आता तुम्हाला घालायचं आहे याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. राजमा आपला तयार झालेला आहे. मस्त तुम्ही भाताबरोबर, गरमागरम चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला नक्की आवडेल. कसं काय वाटला राजमा नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग काळजी घ्या. राजमा कसा वाटला नक्की सांगा आणि बनवून तुम्हीसुद्धा पहा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.